नाथ महाराजांनी पिंगळा केला यावर. हे जरी नाही कळालं, मग दुसरा सरती शेवटी बा काळ बांधून नेईल. शेवटी तुम्हाला काळ बांधून नेईल, नाही का? मग काळाची बा उडी पडेल जेव्हा, कोणी सोडवणार नाही. काळाचे यमाचे यमदंड, नाही का, हे तुमच्या माथ्यावर पडतील. मग तिथं तेव्हा कळेल तुम्हाला, अरे आपण भागवताचं आयोजन होत होतं ना, आपण घरी अजगरासारखे झोपून राहत होतो, अजगरासारखं सुस्त, नाही का? जिथं आयोजन होत होते आपण झोपून राहत होतो, पण आता मग यमाची यमदंड पळतील माथा, नाही का? तर आता मग काय ते खाल्ल्याशिवाय गत्यंतर नाही. जेव्हा तुम्हाला मग कळल ना, पण तेव्हा वेळ गेलेली निघून, वेळ गेलेली असेल तेव्हा. वेळेच्या अगोदर सर्व करावं लागतं, वेळ गेल्यानंतर काही होत नाही. काय होते वेळ गेल्यानंतर? वेळ ही तुमच्यासाठी रुकत नाही, थांबत नाही. काळ कधी थांबत नसतो तुमच्यासाठी, म्हणून त्या काळाच्या मर्यादेमध्ये करून घ्या. जेवढी वेळ आहे त्या वेळेच्या अगोदर करा. वेळ निघून गेल्यानंतर काही अर्थ नाही. हे जे आहे हे जवानपणामध्ये होत असतं, म्हातारपणामध्ये ते इथपर्यंत येऊ शकत नाहीत. पण ज्याला गोडी आहे ते आल्याशिवाय राहत नाहीत, कारण त्यांच्या जीवनाचं मर्म त्यांना कळलेलं असतं. आणि म्हातारे झाले का हे पाय येऊ देत नाहीत मग. म्हणून परमार्थ करायचा आहे ना, योग्य वेळेवर केला पाहिजे. वेळ गेल्यानंतर परमार्थ होत नाही. संसार तुमचा मरेपर्यंत होईल, पण परमार्थ हा वेळेतच केला पाहिजे.
उठा जागे रे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी देवा माता, चुकविली जन्माच्या.
उठा जागे रे
आता, स्मरण
करा पंढरी.